इंधन दरवाढीच्या निषेधार्थ काँग्रेसनं पुकारलेल्या भारत बंदला रिक्षा संघटनेनं पाठिंबा दर्शवलाय. 2,500 ते 3,000 रिक्षा बंद असल्यानं Ambarnath करांचे प्रचंड हाल होत आहेत. शहरातील मुख्य बाजारपेठ आणि दुकानं देखील बंद आहेत. गणेशोत्सव जवळ आल्यानं बाजारपेठ बंद असल्यानं नागरिकांना त्रास होतोय. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांनी मोर्चा काढला होता. यात हजारो कार्यकर्ते सहभागी झाले होते.
आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय राहुलजी गांधी यांनी आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे भारत बंदचे हाक दिली होती. त्याच्या अनुसरून महाराष्ट्रातील 21 पक्षांनी आम्हाला सहकार्य दिलं आणि आज Ambarnath मध्ये आम्ही त्याचाच एक घटक म्हणून Ambarnath मध्ये आज बंद पुकारलेला आहे आणि तो बंद यशस्वीरित्या झालेला आहे. Ambarnath मधील तमाम नागरिकांनी आज आपापली दुकानं, व्यापाऱ्यांनी आपली दुकानं, रिक्षावाल्यांनी आपल्या रिक्षा आणि काही संघटनांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे.